आज आपण पाहणार आहोत आपण कटिंग केलेली बरोबर आली आहे की नाही. बऱ्याचदा काय होतं, आपण कटिंग करतो आणि लगेच ब्लाऊज शिवतो, पण नवीन जर शिकत असाल तर तुम्ही तुमचं कटिंग चेक करा. म्हणजे काय होईल, चेक केल्यामुळं तुम्हाला कळेल की आपला फ्रंट किंवा म्हणजे बॅक कमी जास्त झाली आहे. म्हणजे ब्लाऊज शिवायच्या अगोदरच तुम्ही जर हे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की आपलं फ्रंट कमी पडतोय किंवा बॅक कमी पडती, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने आता पाहू शकता मी कटिंग केलेली आहे, व्यवस्थित अशी कटिंग केलेली आहे. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की मी ज्यावेळेस क्रॉसपट्टी कट करते त्यावेळेस आता पाहू शकता हा फ्रंटला फ्रंट, मागचा आणि पुढचा पाहू शकता दोन्ही बरोबर आहेत. हे सुद्धा मी एकावर एक ठेवलेलं आहे, इथं सुद्धा बरोबर आहे. आणि आपण हे व्यवस्थित असं चेक करतोय की मी क्रॉसपट्टी कितीची कापली होती आणि आपली कितीची आलेली आहे. तर आता तुमच्या समोरच आहे. तर आता पाहूया, मी नेहमी क्रॉसपट्टी 2.5 आणि 3 कापते, तर पाहूया आपण बरोबर येते का. पाहू शकता आपली 2.5 आणि इथं 3 बरोबर, आपली कटिंग 2.5 आणि 3 करेक्ट आलेली आहे. आता आपण ज्यावेळेस क्रॉसपट्टी कट करतो त्यावेळेस मी कट म्हणजे 3 आणि 4 असं कट करते, 3 आणि 4 अशी मी क्रॉसपट्टी कट करून घेते. तर पाहूया आपली क्रॉसपट्टी कमी जास्त होती का. तर आता मी हे मोजून घेते आपली किती आहे. तर पाहू शकता 4 आणि या साईडला 3.5 आली, 4 आणि 3.5. पण आपल्याला किती हवी आहे, 2.5 आणि 3, 2.5 आणि 3. तर पाहूया आपण 2.5 आणि 3 किती होती आपली. तर आता शिलाई मार्जिन आपली, आता मी इथं खून करून घेते की आपण ही आपली शिलाई मार्जिन आहे, ही पाहू शकता इथं शिलाई मार्जिन आहे. आता ही माझी शिलाई मार्जिन ही वजीवर उरलेली आहे, आता पाहू शकता. तर कटिंग कशी असावी, आपण ज्यावेळेस कटिंग करतो ब्लाऊजची त्यावेळेस आपली कटिंग कशी असावी, तर याप्रमाणे पाहू शकता. आता मी हा जो फ्रंट आहे तो काय करते, जिथं मी खुणा करून घेतल्या तिथपर्यंत ठेवते, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपली आता मी हे बरोबर ठेवलेलं आहे आणि हे मी दुमडून घेते, हे जे आहे ते दुमडून घेते आणि तुम्हाला खाली दाखवते की आता आपलं व्यवस्थित हे सरकून घ्यायचं वर. तर इथं आपलं तयार किती होणार आहे, 2.5 आणि 3, म्हणजे तुमची जी क्रॉसपट्टी आहे ती एकदम परफेक्ट कट झालेली आहे. तर याप्रमाणे तुम्हाला सुद्धा कट करायची आणि ब्लाऊज एकदम परफेक्ट यायला पाहिजे. तर तुमची कटिंगसुद्धा अशीच असावी यासाठीच हा हेतू आहे की मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे की आपली कटिंग किती आपली आपण 1 इंच मागच्या भागापेक्षा समोरची आपण 1 इंच एक्स्ट्रा कापलेली आहे. आता हे पाहू शकता एक भाग आपला पाठीचा आणि ह्याचा, तर आता हा भाग आपण एक्स्ट्रा कापलेला आहे. म्हणजे आता बघ हे पाहू शकता हे 2.5 आणि हे 3 आलेलं आहे. आता आपण इथं शिलाई मार्जिन आपली, आता मी इथं आता ही शिलाई मार्जिन 1 इंच आपली का उरली ते आपण लक्षात घेऊया. ही शिलाई मार्जिन आपली 1 इंच का उरली, कारण आपलं इथं ज्यावेळेस आपण हा भाग जोडतो त्यावेळेस आपला एवढा अर्धा अर्धा इंच यामध्ये जातो, यामध्ये अर्धा अर्धा इंच जातो आणि या कटिंगमध्ये आपला अर्धा अर्धा इंच जातो. म्हणजे आपला टोटल आपला किती जातो, 1 इंच भाग हा शिलाईमध्ये जातो, किती 1 इंच. म्हणून आपली आपण नेहमी तर पाहू शकता ही आपली शिलाई मार्जिन जाऊन आपली ही करेक्ट आपली ही अशी याप्रमाणे आपली परफेक्ट अशी ही आपली कटिंग कमी जास्त होत नाही आणि जास्तही होत नाही आणि कमी होत नाही. तर मागच्या भागापेक्षा आपला एक इंच भाग हा आपला एक्स्ट्रा पाहिजे, 1 इंच हा भाग आपला एक्स्ट्रा पाहिजे. पाहू शकता तुम्ही 1 इंच आपला कसा एक्स्ट्रा पाहिजे, तर याप्रमाणे पाहू शकता हा भाग आपला 1 इंच क्रॉसपट्टी ही जास्त पाहिजे, म्हणजे समोरचं फ्रंट अजिबात कमी जास्त होत नाही. आणि ब्लाऊज उतरण्याचे कारण जर तुमचा समोरचा फ्रंट जर कमी झाला तर ब्लाऊज समोर खेचल्या जातं आणि मागची उंची समोर येते. हे लक्षात ठेवायला पाहिजे. समोरचा भाग जर कमी झाला तर समोरचं ब्लाऊज असं इक्वल होण्यासाठी, मागचं आणि पुढचं एकसारखं होण्यासाठी काय होतं की ते समोर खेचलं जातं आणि मागचा भाग पुढं येतो आणि गळा उतरल्यासारखं वाटतं, शोल्डर उतरल्यासारखं वाटतं. तर मेन कारण तुमचा जर समोरचा भाग जर कमी पडला, समोरचा भाग जर कमी पडला तर तुमचं ब्लाऊज 100% खाली म्हणजे ओघळल्यासारखं वाटतं, शोल्डर अजिबात बसत नाही. तर तुमच्या कटिंगमध्ये तुम्हाला क्रॉसपट्टी ही 1 इंच एक्स्ट्रा कापावी लागते. मागच्या भागापेक्षा 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा कापावं लागते. हे कारण आहे कटोरी म्हणजे मागचं आणि पुढचं परफेक्ट येण्यासाठी तुम्हाला क्रॉसपट्टी काय करावं लागतं, 1 इंच एक्स्ट्रा कापावं लागतं. तर हा व्हिडिओ सगळ्यांना आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहायचेत, कारण खूप महत्त्वाच्या ह्या गोष्टी आहेत की हा जो फ्रंट कमी पडतो त्याचे कारण तुम्ही क्रॉसपट्टी कमी कापता आणि तुमचा फ्रंट कमी होतो. तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंचानी एक्स्ट्रा असावा लागतो. तर ते का, इथं शिलाई मार्जिन जाती, इथं शिलाई मार्जिन जाती आणि इथं शिलाई मार्जिन जाती. या ठिकाणी शिलाई मार्जिन, या ठिकाणी शिलाई आणि या ठिकाणी, म्हणजे मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 3 शिलाई असतात, मागच्या भागाला फक्त 2 शिलाई. 2 शिलाई म्हणजे ज्यावेळेस आपण शोल्डर जोडतो आणि पाठीमागची पट्टी लावतो, हे दोन असतात आणि समोरचं मात्र 3 ठिकाणी आपल्याला जॉईन करावं लागतं. ते कसं पाहू शकता, याला आपल्याला क्रॉसपट्टी जॉईन करून घ्यावी लागते आणि इथं कटोरी आणि क्रॉसपट्टी जॉईन करावं लागते आणि इथं शोल्डर. तर हे आहे कमी पडण्याचे कारण. तर हे तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्ही हा पाहिला तर तुमचं आयुष्यात तुमचं ब्लाऊज समोरचा भाग कमी होणार नाही. मला एक कमेंट्स आली होती की समोरचा भाग कमी का पडतो, त्याचे कारण मी आज तुम्हाला सांगितलेले आहेत आणि एकदम महत्त्वाचे हे कारण आहेत, म्हणजे खूप परफेक्ट कारण आहेत की ते कारण हेच आहे की मागचा भाग समोरच्या भागापेक्षा मागच्या भागापेक्षा समोरचा भाग हा 1 इंच तुम्हाला एक्स्ट्रा कापावा लागतो. तर हे आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा आणि याच कारणामुळे आपले ब्लाऊज बिघडतात, शोल्डर खाली उघडतं आणि गळा खाली येतो, समोर म्हणजे एकदम खांद्यावर शोल्डर राहत नाही, समोर समोर खेचल्या जातं. तर का खेचल्या जातं, मागचा भाग आणि पुढचा भाग एकसारखा येण्यासाठी समोरचा भाग खेचल्या जातो आणि शोल्डर आपलं नेम खांद्यावर राहत नाही. तर हे होते मेन कारण मागचा भाग कमी का पडतो, समोरचा भाग कमी का पडतो. तर हे कारण आपण तुम्हाला सांगून दिलेले आहे. 25 वर्षाचा अनुभवातून हा व्हिडिओ आहे आणि तो शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर मग इथे संपूया. पुढचा टॉपिक सांगा, त्यावरच व्हिडिओ बनवेल.